जय महाराष्ट्र शेतकरी बंधूंनो, काय बा शेती करताना केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. पण केव्हा? जेव्हा शेतीचं व्यवस्थित नियोजन असेल तेव्हाच आणि शेतीविषयी अद्ययावत माहिती असेल तेव्हाच. शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतीविषयी अद्ययावत माहिती मिळवण्याचं एक मोफत साधन आहे. त्या साधनाविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्र शासनातर्फे शेतकरी मासिक ही योजना राबविली जाते. हे शेतकरी मासिक मोफत कसं मिळवायचं याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सप्टेंबर दोन हजार पंचवीस सध्या सुरू आहे. या महिन्याकरिता आपण शेतकरी मासिक मोफत कसं मिळवायचं याविषयी माहिती या व्हिडिओमध्ये पाहू. शेतकरी मासिक आपणास मोफत मिळवायचे असेल तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत अवश्य पहा. कृषीविषयक अद्ययावत माहिती शेतकरी यांना मिळणे यासाठी कृषी विभागामार्फत शेतकरी मासिक दरमहा प्रकाशित केले जाते. यात प्रामुख्याने हंगामनिहाय पिकाची सविस्तर माहिती, आधुनिक लागवड तंत्र, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, कृषी विभागाच्या विविध योजना, बाजाराभिमुख कृषी उत्पादने, विक्री व पणन व्यवस्थापन, तसेच कृषी अन्न प्रक्रिया उद्योगाशी संबंधित लेख प्रसिद्ध केले जाते. शासनाच्या कृषी विभागामार्फत सन एकोणीसशे पासष्टपासून शेतकऱ्यांसाठी प्रकाशित होणारे शेतकरी मासिक कृषी माहिती तंत्रज्ञानाचे विश्वासार्ह माध्यम म्हणून ओळखले जाते. मागील पंचावन्न वर्षापासून अव्याहतपणे कार्यरत आहे. यात कृषी क्षेत्राशी निगडीत विभाग जसे पशुसंवर्धन, खादी ग्रामोद्योग, दुग्ध व्यवसाय, रेशीम शेती, मत्स्यशेती इत्यादी विभागाचे महत्त्वपूर्ण लेख तज्ज्ञ व्यक्ती व शास्त्रज्ञामार्फत मासिकात समाविष्ट केले जातात. शेतकरी मासिक मोफत मिळवण्याकरिता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करायचं आहे किंवा गुगल क्रोमवरती कृषी Maharashtra G O V dot in type करायचं आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती, लॅपटॉपवरती गुगल क्रोम ओपन करावं लागेल. गुगल क्रोममध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे शेतकरी मासिक. शेतकरी मासिक टाईप केल्यानंतर कृषी Maharashtra G O V dot in ही वेबसाईट ओपन होईल. यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर कृषी विभाग महाराष्ट्र शासन ही साईट ओपन होईल. यामध्ये तुम्ही बघू शकता शेतकरी मासिक सप्टेंबर दोन हजार पंचवीस. यासमोर डाउनलोडच्या टॅबमध्ये इथे एक पी डी एफचं चिन्ह दिसतंय. यावरती तुम्ही क्लिक केलं असता या स्वरूपात तुमचं शेतकरी मासिक तुमच्या पी सीवरती डाउनलोड होईल. हे शेतकरी मासिक तुम्ही इथून प्रिंट करू शकता तसेच तुमच्या पी सीवरती डाउनलोड करून सेव्हसुद्धा करून ठेवू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा.